काय बाई नुसता शीण आलाय. काम काम नुसतं काम. किचनमध्ये मनातला राग भांड्यावर काढत सुनंदा एकटीच बडबडत होती. सकाळी सकाळी सगळ्यांच्या आधी उठा, पोरांचं आवरा, नवऱ्याचं आवरा, मग सासू सासरे, नणंदेचा वेगळाच थाटा. मोलकरीण करून ठेवलंय नुसतं. कधी एक म्हणून हौस मौस नाही पूर्ण करायला मिळत. गॅसवर कढई चढवत आपल्या रागाबरोबर ती फोडणीला मसाला टाकते. आई अगं माझी वेणी दे ना गं घालून, मला उशीर होतोय. पाठीमागून कमरेला हात लावत तिची पोरगी बोलली. हो बाळा थांब जरा, एवढी भाजी परतायला टाकते. तितक्यात पुन्हा मागून आवाज आला, अगं झाला का माझा डब्बा? हो देते, बस 2 मिनिट फक्त. म्हणत तिने पोरीला धरून गरकन फिरवली आणि घाईत तिची वेणी बांधली. ते होतंच ते सासऱ्यांचा आवाज आला, सुनंदा, ए सुनंदा, बाळा माझे पाणी तापले का? तेवढे दे बरं जरा लवकर, उशीर होतोय. हो बाबा, देते हा 2 मिनिटात. डबा भरता भरता परत 2 मिनिटांचा अवधी मागत ती भरलेला डबा नवऱ्याच्या हातात देत पळाली. पाणी द्यायला जातेय तोवर नणंदेचा आवाज आला, वहिनी, ए वहिनी, जरा इकडे ये ना गं, मला एवढा ड्रेस पिन करून दे ना. हो आले. म्हणत तिने सासऱ्यांचं पाणी उचलून दिलं आणि नणंदेच्या रूममध्ये पळाली. ड्रेस पिन करतच होती की, मम्मा चल ना गं, उशीर होतोय, स्कूल बस येऊन थांबली असेल, चल लवकर. पुन्हा मुलीचा आवाज आला. हो आले. म्हणत निघतेच तेच सासूबाई हातात पिशवी घेऊन दारात उभ्या. धर गं, हिला सोडून येताना जरा भाजी घेऊन ये. हो द्या. म्हणत ती तशीच मुलीला घेऊन बाहेर पडली. घड्याळात 9 वाजले होते. सकाळी 5 वाजता उठून 9 वाजेपर्यंत सर्वांचं आवरून देता देता तिचा घाम निघाला होता. त्यात आता परत भाजी घेऊन घरी यायचं आणि सकाळपासून आवरासावर करताना घरात झालेला पसारा आवरायचा. पोरीला बसमध्ये बसवून देत तिला बाय करून ती पुन्हा झपझप बाजारात पोहोचली. हातात दिलेल्या मोजक्याच पैशांची वळकोटी पाहत तिने एक दोन भाज्यांचे भाव टाकत खरेदी करत पुन्हा घराकडे धाव घेतली. मनात फक्त घरात मागे पडलेल्या कामांचा विचार. पावले दोन पावले चालत जाऊन एकदमच ती कोणीतरी आवाज दिल्यासारखं वाटलं आणि तिने गरकन मागे वळवलं. अगं तू? तू इथे? एकदम आश्चर्याने तोंडावर हात ठेवून लागेल डोक्यावर हात फिरवून केसांचा पसारा सेट करत ती बोलली. होय, मी इथेच असते की. नुकतीच शिफ्ट झाले. पण तू? हा काय अवतार बनवलाय? कॉलेजमध्ये होती तेव्हा कशी होती आणि आता? पायापासून डोक्यापर्यंत सुनंदावर नजर फिरवत तिची कॉलेजची मैत्रीण उमा बोलली. काही नाही गं, घर संसार म्हटलं की थोडं इकडे तिकडं होणारच. मुलीला सोडायला आलते शाळेला, तर तसंच रिकाम्या हाताने जायचं तर भाजी घेऊन जावं म्हटलं. बरं ते असू देत, माझं कायमचंच चालू आहे. तू सांग, तू कशी आहेस? किती दिवसांनी भेटतोय ना? सुनंदाने जरा आपला विषय बदलत उमाला विचारले. हो ना. तू अचानकच लग्न केलं आणि त्यानंतर माझ्याही पप्पांची बदली झाली, मग माझंही कॉलेज, घर चेंज झालं. पुन्हा कधी तिकडे जाणंच झालं नाही. सो कोणाचीच गाठ भेट काहीच नाही. आता नुकतीच माझ्या यांची इकडे बदली झाली, मग आता 1.5-2 महिन्यांपूर्वी इथे शिफ्ट झालोय. चल की तुला दाखवते माझं घर. सुनंदाचा हात पकडत उमा बोलली. नाही आता नको गं, घरात खूप खूप काम पडलीत. पुन्हा कधीतरी नक्कीच येईन. तुला मला तुझा ॲड्रेस आणि नंबर दे. निवांत वेळी नक्की भेटू. बॅग चाचपडत सुनंदा बोलली. अगं चल की, काय काम काम? घरी कामवाली वगैरे नाही का? थोडंसं तोंड गोळा करून उमा बोलली. हं. मी आहे की कामवाली मोलकरीण घरात. अजून कशाला हवी? उमाकडे पाहत सुनंदा स्वतःवर हसत बोलली. ते बघ तिथे समोरच राहते मी. चल तूच माझ्या घरी, चहापाणी घेऊन जा. तिच्या बिल्डिंगकडे हात करून दाखवत सुनंदा बोलली. नाही नको, मलाही जरा काम आठवलं. यांच्या ऑफिसवर जायचं आहे. मीही निघते मग, भेटू पुन्हा लवकर. हो, पण तू यायचं हं माझ्या घरी. मस्त गप्पा मारूया निवांत. म्हणत तिने पर्समधून आपल्या कारची चावी काढून कार अनलॉक केली आणि चल येते म्हणत तिने पाठ फिरवली.
जरावेळ तिच्याकडेच पाहत सुनंदाही आपल्या मार्गाने पुढे निघाली. पुन्हा एकदा मागे वळून उमाचा थाट पाहत परत आपल्याच विचारात ती घरी पोचली. हातातली भाजी फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा किचनमध्ये शिरली. थोडंसं घोट दोन घोट पाण्याचे गटागट गिळले आणि पुन्हा किचनमध्ये सारावारा करायला लागली. घर आताशा जरासं शांत झालं होतं. जो तो आपल्या कामाला निघून गेला होता. उरल्या फक्त या दोघी सासुसुना. सासू सोफ्यावर बसून हातात जपमाळ घेऊन टीव्ही पाहण्यात गुंग होती, तर सुनंदा स्वतःशीच पुटपुटत किचनची आवराआवर करत होती. आवरासावर करता करता मध्येच तिचा फोन वाजला. तिच्या आईचा फोन होता तो. काम आवरता आवरता आईशी चार शब्द बोलून हाल हवाल घेत तिने फोन ठेवला. हातातलं काम मात्र काही केल्या बंद झालं नाही. भांडी कुंडी आवरून तिने पुन्हा कपडे धुवायला घेतले. जरा वेळात ते आवरून घराची साफसफाई काढली. एवढ्यात दुपार भरली होती. सगळी कामं आटपून थोडंसं थकलेल्या तोंडावर पाणी मारून ती दोन घास जेवायला बसली. निम्मं अर्धं जेवण होतंच तेच मुलगी शाळेतून यायची वेळ झाली. पटपट चार दोन घास खाऊन ती परत बस स्टॉपवर जाऊन हजर झाली. 5-7 मिनिटांत गाडी आली. मुलीला घेऊन घरी पोचली. तिचं आवरून देऊन तिला जेवायला दिलं. तोवर थोडंसं पुन्हा घरात काहीतरी खटपट करून परत मुलीचा अभ्यास घ्यायला बसली. मुलीचा अभ्यास घेत असताना अचानक तिला दुपारी आलेला आईचा कॉल आठवला. वर्ष 6 महिने होऊन गेले माहेरी जाऊन आली नाही. या सगळ्या धावधूडीतून निदान चार दोन दिवसांची सुट्टी हवी. माहेरच्यांना भेटायला मन होतंय पण. इथल्या कामातून एकालाही वेळ नाही. कोणीच चार शब्द बसून निवांत बोलेन असं नाही. नवरा, त्याला तरी कुठे वेळ असतो? किती दिवस झाले त्याने निदान कधी क्षणभर निवांत उभा राहून चेहरा तरी पाहिलाय का? की दोन शब्द प्रेमाने बोललाय? डोळ्यात स्वतःलाच पडलेले प्रश्न गिणत ती जरावेळ बसली. बघता बघता संध्याकाळ होत आली आणि परत तिच्या कामांची लगबग सुरू झाली. पुन्हा तेच किचन, तेच भांडी आणि तीच नेहमीची तनफन. अशातच संध्याकाळचा स्वयंपाक झाला. सगळे येऊन जेवून आपापल्या रूममध्ये निघून गेले. पुन्हा तिला ती भांडीकुंडी आवरता आवरता 11 वाजून गेले. सगळं आवरून बेडरूममध्ये जाऊन बेडवर कंबर टाकते.
उगवलेल्या दिवसातून आता कुठे तिला विसाव्याला वेळ मिळाला. नवऱ्याकडे पाठ फिरवून ती तशीच गप्प पडून राहिली. दिवसभराच्या धावपळीने जीव थकून गेला होता. डोक्यात काहीतरी विचार घोळतच होते. तशीच एका कुशीवरून थोडीशी तिरकी होऊन मान फिरवून नवऱ्याला आवाज दिला, झोपले का? अहं. इतकाच काय तो पुटपुटला आणि पुन्हा गप्प झाला. जरावेळ तशाच तिरक्या मानेने अंदाज घेत ती थांबली आणि पुन्हा आपापल्या कुशीवर मान फिरवली. दिवसभराच्या धांदरदुंडीने कंबर ठसठसत होती. तळपायाची आग भडकली होती. तशीच अंग चोरून ती पडून राहिली. डोळ्यातून पाण्याची धार वाहत होती आणि तोंडातून गरम वाफा बाहेर फेकल्या जात होत्या. जराशी थंडी वाजल्यासारखं होतंय म्हणून तिने अंगावर ब्लँकेट ओढलं. आणि त्यात अंगाचा चुंडामुंडा करून पडली. थकव्याने तिला झोप लागून गेली. जरा वेळात नवऱ्याला जाग आली. त्याने पाहिले तर अंग चोरून गोळा होऊन पडलेली सुनंदा थंडीने कापत होती. अंगाला हात लावून पाहिले तर तापाने फणफणले होते. जरावेळ तिच्याकडे पाहून त्याने अंगावरून अजून एक ब्लँकेट घेतले आणि तिला बिलगून परत झोपवून घेतलं. सकाळी ऐन 5च्या अलार्मने तिला जाग आली. उठून पाहिले तर अंगावर दोन ब्लँकेट. नवराही जागेवर नव्हता. घड्याळ पाहिले तर 5:30 ते 7:30 वाजले होते. बापरे, इतका उशीर? तिने डोक्यावर हात मारत बेडवरून जवळपास उडीच मारली. रात्री तापाने फणफणलेली सुनंदा आता थकलेली जरी दिसत असली तरी जबाबदारीची जाणीव होती तिला. ती धावत पळत किचनमध्ये शिरली आणि एकदमच दचकली. अहो, काय हे? तिने एकदम आवासून विचारले. कुठे काय? तू जा बाहेर मला आवरू दे. तू झोप जा. रोजचा टाईम तुला माहीत नाही का? वाजले किती बघतेस का? दिवसभर घरी बसून असतेस तरी सकाळी जाग येत नाही. तो मुद्दामच थोडा रागी स्वरात गॅसवर तापत असलेल्या कढईत काहीतरी टाकत बोलला. अहो मग तुम्ही उठलात तेव्हा उठवायचं ना मला? का हाक मारली नाही? रात्री थंडी वाजली मला, लवकर झोप नाही आली आणि नंतर आली तर गाढ झोपून गेली मी. द्या, राहू द्या, मी करते. पुढे सरसावत ती बोलली. नाही, काही नको. जा तू झोप, माझं मी करतो. पुन्हा थोडा तावा तावतच तो बोलला. अहो द्या की. आई बाबा काय म्हणतील? ती त्याच्याजवळ जात त्याला बाजूला सारत बोलली. त्याला बाजूला करताना तिच्या तापाने फणफणलेल्या हाताला त्याला जणू चटकाच बसला.
आणि त्या चटक्याने टचकन त्याचे डोळे पाणावले. पण स्वतःला सावरत आता काय करते तू? झालंय माझं सगळं करून. चेहऱ्यावर स्मित आणत तो तिच्या खांद्यावर हात ठेवत तिच्या नजरेत नजर अडकवून आज तुला सुट्टी. आज फक्त आराम करायचा. आणि तुलाच नाही तर आज घरच्या सर्वांनाच सुट्टी आहे. का? आज काय आहे? तिने गोंधळून विचारलं. काही नाही. बस अशीच सुट्टी घेतलीये आज सगळ्यांनी. सुनंदाला काहीच कळेना. ती तशीच पाहत उभी राहिली. थोड्या वेळातच चोरपावलांनी अख्खं घर किचनमध्ये गोळा झालं आणि एकदमच happy birthday, happy birthday to you चा आवाज कानावर पडला आणि सुनंदा मागे फिरली. आज आपला बर्थडे असल्याचं तिला आत्ताशी आठवलं. भरल्या डोळ्यांनी तिने एकदा घरच्यांवर नजर फिरवली. तिची चिमुकली हातात छोटंसं काहीतरी गिफ्ट घेऊन पळत येऊन मम्मीला बिलगली. चला चला पटकन केक कापा आता. आणि चला हॉस्पिटलला जाऊन येऊ. रात्रभर ताप, थंडीने कडकडून गेलीये. सुनंदाच्या गळ्यात हात घालत तिचा नवरा बोलला. केक काप? काय केक काप? अरे मी झोपेतून उठलेय. अजून तोंडपण नाही धुतलंय. नवऱ्याकडे पाहत सुनंदा बोलली. हो हो मग जा मी लवकर लवकर तोंड धुवून ये. आणि आवर पटकन, रातभर फणफणलीये. म्हणत तो खुर्चीवर जाऊन बसला. जरा वेळातच सुनंदा फ्रेश होऊन आली. केक कापला आणि सगळे जिकडे तिकडे निघून गेले. किचनमध्ये फक्त नवरा बायकोच उरले. त्याने अलगद तिला मिठीत घेतलं आणि वेडे शब्द वेडे स्वतःपेक्षा जबाबदारी मोठी का तुला? स्वतःचा बर्थडेही विसरून गेलीस? खरंतर हे आज संध्याकाळचं सरप्राईज होतं. पण रात्री पाहिलं तर तुला ताप थंडी आलेली. म्हणून मग मी 5 वाजताचा अलाराम 7 वाजतावर सेट केला आणि सगळ्यांना सांगून आत्ताच आवरून घेतलं. चल आता पटकन तयार हो, मग हॉस्पिटलला जाऊन येऊ म्हणजे तुला आराम करायला. तिला आपल्या मिठीत घेऊन तिची पाठ थोपटत तो बोलत होता. ती मात्र या प्रेमळ क्षणांनी भावूक होऊन सगळा ताण शीण विसरून त्याच्या मिठीचा तो क्षण उपभोगत तशीच आनंदून गेली. समाप्त. फार काही नको असतं बायकांना. फक्त चार दोन प्रेमाचे आपुलकीचे शब्द, थोडासा समजूतदारपणा आणि थोडीशी एकमेकींची जाणीव.
हवी असते फक्त नात्यांना घट्ट बांधून ठेवायला आणि त्यात प्रेमाचे रंग भरायला. सगळ्याच महिला जबाबदार असतात असं नाही. दिवसभराची कसरत करून त्याही थकतात. त्यांनाही आराम हवा. त्यांनाही सुट्टी हवी. त्यांनाही स्वतःसाठी थोडासा का होईना वेळ हवा. एका नात्यासाठी सगळा घरपरिवार सोडून येतात. तनामनाने स्वतःला अर्पण करून देतात. त्यांच्या या समर्पणाला निदान कौतुकाचे आणि प्रेमाचे चार शब्द तरी नक्कीच मिळायला हवे. ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.